वारकरी संप्रदायाला काळीमा फासणारी अशी घटना जी आळंदी सारख्या पवित्र ठिकाणी घडली, आणि ही घडली नाही तर घडवून आणलेली गोष्ट. सुनीता आंधळे प्रसिद्ध कीर्तनकार आणि थोर संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था असे या शिक्षण संस्थेचं नाव आज महाराष्ट्रभरात गाजलेला हा मुद्दा, याचेच काही डिटेल आपल्या देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्र या चॅनेलवरती आपण जाणून घेणार आहोत. सुनीता आंधळे कोण आहे आणि कशा पद्धतीने ही घटनाक्रम घडला आणि आज ती जर ह्या घटनेत सहभागी नाही तर ती फरार का आहे, तिचं कुटुंब फरार का आहे आणि तिची पूर्व कहाणी आणि हा घडलेला प्रसंग आणि काही गोष्टी यातून डिटेल बाहेर आलेल्या आहेत, या चॅनलवरती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करत चला. तर हा मुद्दा फक्त शेवगाव पोलीस स्टेशन असेल किंवा आळंदीपुरता मर्यादित नसून पूर्ण महाराष्ट्रभर हे प्रकरण पांगलेलं आहे, गाजलेलं आहे. आणि एवढेच नाही तर भाजपच्या नेत्या चित्राताई वाघ यांनी हे प्रकरण विधान परिषदेत मांडलं आहे. हा मुद्दा तिथं त्यांनी मांडलेला आहे. सदर जी घटना आळंदी सारख्या पवित्र ठिकाणी घडलेली आहे, हा गुन्हा नसून फक्त किंवा पोलिसांनी यांना सहकार्य केलेलं नाही तर एवढ्यापुरतीच मर्यादित नसून हा गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालला पाहिजे, मुलीला न्याय मिळाला पाहिजे. धर्माच्या नावावरती जे काही संस्थेची कामं चालतात किंवा संस्थेमध्ये ही जे काही गैरप्रकार घडतात तर ह्या संस्थेची परवानगी रद्द झाली पाहिजे, आर्थिक व्यवहारांची चौकशी झाली पाहिजे. धर्माच्या नावावरती आज गोरगरिबांना कीर्तनाच्या माध्यमातून लुटलं जात आहे आणि असे घाणेरडे प्रकार तिथं घडत आहे, अनेक पुढारी तिथं येत आहे. या सगळ्या गोष्टीची सविस्तर चौकशी होऊन हा गुन्हा फास्टॅग कोर्टात चालला पाहिजे असा चित्राताई वाघ यांनी विधान परिषदेत मुद्दा मांडलेला आहे आणि त्याच्यावरती ऍक्शन आता घेतली जाणार आहे. एवढेच नाही तर अजून डिटेलिंग माहिती, सुनीता आंधळे एक गरीब घरातील अतिशय गरीब परिस्थितीतील मुलगी होती, तर त्यांना आसरा दिलाय आळंदीमधील नंदाताई थोरात यांनी. तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की त्याचा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. एक खोली भाड्याने घेतली आणि ज्यावेळेस ही महिला माझ्याकडे म्हणजे मुलगी, तिथे लग्न झालेलं नव्हतं सुनीता आंधळेचं, त्यावेळेस माझ्याकडे आली तर तिनं विनवणी करून माझ्याकडून भाड्याने एक खोली घेतली आणि लवकरच मी लग्न करते. पण ती तिथं आल्यानंतर काही गोष्टी आमच्या लक्षात आल्या तर तिला लग्नाच्या अगोदरच 4 महिने म्हणजे दिवस गेलेले होते, गर्भधारणा झालेली होती लग्नाच्या अगोदरच आणि आम्ही लग्न करतोय बा थोड्या दिवसामध्ये तिचं लग्न झालं. अभिमन्यू आंधळे, तिचं मूळ नाव आहे सुनीता ढाकणे आणि नवऱ्याकडचं नाव आहे सुनीता अभिमन्यू आंधळे. तर ही ज्या वेळेस आली तर त्यावेळेस ही भाड्याने राहत होती, पण तिची एक कला होती की तिला कीर्तनाचा जो छंद होता, या छंदामधून तिनं हळूहळू आपली प्रगती साधली आणि माझी स्वतःची 2 गुंठे जागा तिनं खरेदी केली. त्या 2 गुंठे जाग्यावरती हळूहळू तिनं 4 मजली इमारत बांधली. वारकरी मुलीची शिक्षण संस्था माझ्या 3 खोल्या तिच्याकडे भाड्याने होत्या आणि तिथंच चालू झाली. हळूहळू ही जागा घेऊन एवढी मोठी इमारत उभी राहिली, 2-2 4-4 गाड्या फिरायला. तिला जिला राहायला स्वतःचं घर नव्हतं, एवढी मोठी संस्था कशी उभी राहिली? संस्थाच उभी तिथं राहिली नाही, तर आज अनेक माणसं तिथं येतात, पुढारी येतात, गुंड येतात, बाहेरील लोक येतात. कशासाठी येतात? ही तर भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था मुलींची आहे, तिथं 70-80 मुली शिक्षण घेत आहे. मग नेमकं हे असं का, एवढे लोक तिथं का येत आहे? आणि एवढंच नाही तर ही सुनीता आंधळे बाळासाहेब सानप ह्या व्यक्तीबरोबर कंटिन्यू दिसते. तो म्हणतो मी हिला बहीण मानलेला आहे, मी अर्ध्या रात्री दिवसा कधी याच्या गाडीत असते आणि याने तिला बऱ्याच गोष्टीमध्ये सहकार्य केलेले नाही. एवढंच नाही मित्रांनो, ज्यावेळेस या मुलीचं अपहरण यांनी शेवगाव अहिल्यानगर येथून केलं, तिथं आणलं, 112 नंबरला तिनं फोन केला, पोलीस तिथं आले, तर त्या पोलिसांबरोबर सल्ला मसलत करण्यासाठी बाळासाहेब सानप तिथं होता आणि पोलीस तिथून पुढे गेल्यानंतर पुढे जाऊन पोलिसांना त्यांच्या पोलीस स्टेशन पर्यंत सोडायसाठी बाळासाहेब सानप गेलेला होता. अशी ही सगळी माहिती ज्यांच्या घरात सुनीता आंधळे राहिलेली आहे, नंदा थोरात यांनी दिलेली आहे. तोही व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे. मग एवढी मोठी बिल्डिंग, संस्था, भल्या मोठ्या गाड्या, पैसा अडका, या सगळ्या गोष्टी कशा आल्या सुनीता आंधळेकडं? फक्त कीर्तनाच्या माध्यमातून आले का? एक कीर्तनकार एवढी प्रगती कशी करू शकतो? या सगळ्या गोष्टींची शहानिशा झाली पाहिजे. आणि एवढी मोठी बिल्डिंग बांधली, तिच्यावरती स्विमिंग पूल केलेला आहे, मग स्विमिंग पूलची तिथं काय गरज आहे? हे काही पर्यटन स्थळ आहे का? आणि गुन्हा दाखल असताना पोलिसांनी सहकार्य करून हे सगळे लोक पसार केलेले आहेत, असे सगळीकडून आरोप होत आहे. आता काही भक्तगण असतील सुनीता आंधळेंचे, ती तिची बाजू घेणारच, बरोबर आहे की नाही? पण डिटेलिंग काय आहे? आज या वारकरी संप्रदायाच्या जीवावरती ती म्हणजे संप्रदायामध्ये घुसून आर्थिक, शारीरिक, मानसिक, सामाजिक शोषण ही करत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, वारकरी संप्रदाय खूप मोठा संप्रदाय आहे, पण या संप्रदायाचा मेन उद्देश काय आहे आणि हे लोक काय करताय या गोष्टीवरची शहानिशा झाली पाहिजे. आज मुलींची वारकरी शिक्षण संस्था, एवढे पुढारी, सगळ्या गोष्टी तिथे येत आहे. सुनीता आंधळेचा नवरा, मुलगा अण्णा आंधळे, अभिमन्यू आंधळे, हे सगळे फरार का आहेत? खरंच ह्या मुलीला न्याय मिळेल का? पोलिसांनी सहकार्य करायचं ते सुनीता आंधळेला केलेले आहे. ह्या मुलीला खरंच पोलीस न्याय देतील का? तुम्हाला काय वाटतं या सविस्तर प्रकरणाबद्दल मित्रांनो? नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता, व्हिडिओला शेअर करू शकता, लाईक करू शकता. धन्यवाद.